माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजोबांच्या प्रॉपर्टीवर नातवंड वारसदार असतात का आणि ते त्या प्रॉपर्टीत वाटपाचा दावा करू शकतात का, याबद्दलची माहिती आजच्या भागात आपण जाणून घेऊया. पहिल्यांदा नातवंड ही आजोबांच्या प्रॉपर्टीवर वाटपाचा दावा करू शकतात का याबद्दल जाणून घेऊया. एखाद्या प्रॉपर्टीवर अनेक सहिस्सेदार असतात आणि जेव्हा एखादा सहिस्सेदार इतर सहिस्सेदारांना म्हणतो की आपापलं आपण वेगळं वेगळं हिस्सा प्रॉपर्टीतून काढून घेऊया, त्यावेळेस सर्व सहिस्सेदार त्यासाठी तयार नसतात. त्यावेळेस नाईलाजाने आपल्याला कोर्टात वाटपाचा दावा दाखल करावा लागतो. परंतु तसं पाहिलं तर प्रत्येक सहिस्सेदाराला त्याचा हिस्सा मिळवण्याचा, त्याचा हिस्सा मागण्याचा कायदेशीर हक्क व अधिकार आहे. म्हणून हे तर आपल्या लक्षात आलंच की प्रत्येक सहिस्सेदार, भले ते नातवंड का असेना, ते त्यांच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीत त्यांचा हिस्सा स्वतंत्र मागणी करू शकतात. पण ही मागणी करण्या अगोदर त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप करता येतं का? कारण प्रत्येक वेळी प्रॉपर्टी एवढी पण भरपूर प्रमाणात नसते की त्यात प्रत्येक सहिस्सेदार वाटून घेऊ शकत असेल. आता त्या पार्टिशन म्हणजे वाटपाचे दोन प्रकार पडतात. एक आता ह्या पार्टिशनमध्ये दोन प्रकार पडतात. फिजिकल पार्टिशन म्हणजे प्रत्यक्ष त्या जमिनीतून हिस्सा वेगळा करणे आणि सेल अँड डिस्ट्रीब्युशन म्हणजे ज्या प्रॉपर्टीचं प्रत्यक्ष जमिनीतून हिस्सा वेगळा करणं अशक्य असतं, त्यावेळेस ती मालमत्ता विकून, ती प्रॉपर्टी विकून आपण आपले पैसे परस्पर वाटून घेऊ शकतो. आता ही तरतूद कशासाठी सांगितले? काही वेळेला बाकीचे सहिस्सेदार काय म्हणतात किंवा एखादा सहिस्सेदार काय म्हणतो, अरे ही प्रॉपर्टी एवढीशीच आहे, कुठे जास्त जागा आहे, कुठे जास्त जमीन आहे, कुठे वाटून घेतोयस यात, त्यात तुला किती हिस्सा मिळणार, मला किती हिस्सा मिळणार. पण ह्यामध्ये समजा ती जमीन जास्त प्रमाणात असली तर तुम्ही फिजिकल पार्टिशन करून घेऊ शकता की बाबा आमचा आमचा हिस्सा वेगळा कर. आणि समजा त्यातनं पण हिस्सा जास्त टिकत नसेल तर तुम्ही सेल अँड डिस्ट्रीब्युशन, मालमत्ता आम्ही विकतो आणि आपण परस्पर पैसे वाटून घेऊया, विषय संपला. पण जितकं हे सांगायला सोपं असतं तितकं प्रत्यक्ष खरंच कृतीत आलं असतं तर लोकांनी कोर्टात वाटपाचे दावे दाखल केले नसते, परस्पर संमतीने आपापलं हिस्सा वाटून घेतला असता. वाटपाच्या बाबतीत आपलं Hindu Succession Act section 8 काय सांगतं? तर एखादा हिंदू पुरुष ज्यावेळेस एखादं मृत्यूपत्र न करता मयत होतो, त्यावेळेस ती प्रॉपर्टी, ती मालमत्ता कोणत्या वारसांना मिळेल याबाबतचं स्पष्टीकरण सेक्शन 8 देतं. आणि सेक्शन 9 त्यामध्ये ही प्रॉपर्टी कशा प्रकारे वारसांमध्ये विभागली जाईल याचं स्पष्टीकरण देतं. मध्ये वारसाचे वर्गीकरण केले आहेत, क्लास ऑफ हेअर्स, वारसांचे वर्गीकरण. आता class 1 heirs. Class 1 heirs म्हणजे कोण? तर जेव्हा एखादा हिंदू पुरुष हा मयत पावतो त्यावेळेस पहिला त्याचा क्लास 1 हेअर्स असतो, म्हणजे त्याची आई, त्याचे वडील, त्यानंतर त्याची विधवा पत्नी, त्यानंतर त्याची मुलं आणि त्या मुलांची मुलं ही क्लास 1 हिअर्स होतात. आता ज्यावेळेस ही क्लास 1 हिअर्स जर का ही अस्तित्वात नसतील तर मग ती प्रॉपर्टी क्लास 2 हिअर्सला दिली जाते, ती त्याला मिळते क्लास 2 हिअर्सला. म्हणजे कोण? क्लास 2 हिअर्स म्हणजे त्या हिंदू जो पुरुष आहे, जो मयत झाला आहे, त्याची बहीण, त्याचा भाऊ, त्याचा काका इत्यादी. आता समजा त्याचे हेही वारस नसतील क्लास 2चे, तर ती प्रॉपर्टी कोणाला जाणार, ती कोणाला ट्रान्सफर होणार? एजिनेट्स. एजिनेट्स म्हणजे कोण? तर त्याचे, त्या मयत हिंदू पुरुषाचे जवळचे नातेवाईक. आता जर का हे जवळचे नातेवाईक नसतील तर नंतर मग ती प्रॉपर्टी कोणाला जाणार? कॉन्जिनेंट्स, म्हणजे त्याचे इतर नातेवाईक, थोडे दूरचे लांबचे नातेवाईक, त्यांनाही कॉन्जिनेंट्स, त्यांना ती प्रॉपर्टी ट्रान्सफर होणार. पण क्लास 1 here पण नाही, त्यानंतर क्लास 2चे पण हिअर्स नाही आहेत, त्याचे एंजिनंट्स पण नाही आहेत, कॉन्जिनंट्स पण नाही आहेत, तर मग शेवटी ही प्रॉपर्टी कोणाला जाणार? गव्हर्मेंटला, आपल्या सरकारला ही प्रॉपर्टी जाते. जर का त्या प्रॉपर्टीला क्लेम करण्यासाठी कोणीही त्याचे जवळचे वारस जिवंत नसतात तेव्हा ती सरळ प्रॉपर्टी आपली नंतर सरकारला जाते, गव्हर्मेंटला. आता ही जी नातवंड आहेत ती क्लास 1 हिअर्स होतात, म्हणजे ते वर्ग 1चे वारस होतात. आता ह्या नातवंडांना जेव्हा आजोबांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे असतो त्यावेळेस ते त्यांच्या चुलत्यांना, त्याच्या जवळ त्याच्या सख्ख्या चुलत्याला, त्याच्या वडिलांना ही नातवंड सांगतात की आम्हाला आजोबांच्या प्रॉपर्टीमध्ये वेगळा वेगळा हिस्सा करून हवा आहे. आता तो हिस्सा डायरेक्ट काही नातवांना मिळणार नसतो. जर का आपल्या वडिलांमध्ये आणि काकामध्येच वाटणी झाली नसेल तर पुढे त्या नातवांना त्यांचा हिस्सा कसा मिळणार?
त्यामुळे पहिल्यांदा वडिलांचा हिस्सा, त्याच्या वडिलांचा हिस्सा आणि मग नातवांचा हिस्सा निघतो. पण प्रत्यक्ष काय होतं, ज्याला हिस्सा द्यायचा नसतो तो काय म्हणतो की बाबा हा हिस्सा काही तुला मिळणार नाही, कारण ही माझ्या आजोबांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे, त्यामुळे ती आमच्यामध्येच वाटली जाईल, त्यात तुमचा काही संबंध येत नाही. परंतु आपल्याला हे सिद्ध करणं त्यावेळेस आवश्यक असतं, कारण आपल्याला वाटप करून हवं आहे, आपल्याला आपला हिस्सा वेगळा करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्या नातवंडांनी हे सिद्ध केलं पाहिजे की ही प्रॉपर्टी स्वकष्टार्जित नसून ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली वंशपरंपरागत अशी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. वडिलोपार्जित संपत्तीचाच अर्थ मुळातच 4 पिढ्यांपासून चालत आलेली संपत्ती, पिढ्यानपिढ्या वंशपरंपरागत चालत आलेली संपत्ती म्हणजेच वडिलोपार्जित संपत्ती. आता ह्या नातवाने ही प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे, ती माझ्या आजोबांची पण स्वकष्टार्जित नाही, ती वडिलोपार्जित आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे, हे कसं सिद्ध करावं? तर पहिल्यांदा त्या नातवाने वाटपाचा दावा करण्यापूर्वी त्याचं त्या व्यवस्थित वंशावळ काढली पाहिजे. ती वंशावळ म्हणजे कशी, ही प्रॉपर्टी पहिला माझ्या पंजोबांची होती, पंजोबांनंतर ती माझ्या आजोबांकडे आली, आजोबांनंतर ती प्रॉपर्टी पुन्हा माझ्या वडिलांकडे, त्यानंतर ती प्रॉपर्टी परत माझ्याकडे कशी सविस्तरपणे ट्रान्सफर होईल हे दाखवणारं महत्त्वाचा पुरावा म्हणजेच तुमची वंशावळ. म्हणजे त्यामध्ये वंशावळ ही नेहमी बिनचूक आणि अगदी व्यवस्थित स्पष्ट असणारी पाहिजे. त्यामुळे ती प्रॉपर्टी वंशपरंपरागत कशी चालत आली हे त्याच्यावरून स्पष्ट होते. आता तुम्हाला त्यात हिस्सा तुमचा वेगळा काढून मागायचा आहे, त्यामुळे पंजोबांपासून आजोबा, आजोबांपासून वडील, वडिलांपासून तुम्ही अशी ही प्रॉपर्टी विभागली जाते. त्यासाठी वंशावळ हा महत्त्वाचा पुरावा ठरतो. आता दुसरी गोष्ट आहे सातबारा आणि फेरफार. जितके जास्त जुने सातबारे काढता येतील तितके ते जुने सातबारे काढावेत, ज्याच्यामध्ये तुमच्या पंजोबांपासून ते तुमच्या आजोबांपर्यंत आणि आजोबांपासून ते वडिलांपर्यंत ती पिढ्यानपिढ्या प्रॉपर्टी कशी वारसा हक्काने आली हे त्या सातबारा आणि त्यावरच्या फेरफारवरून सिद्ध होते. त्यामुळे जुने सातबारा आणि जुने फेरफार ह्यांना पुराव्याच्या कामी तितकंच जास्त महत्त्व असतं. आता ती प्रॉपर्टी ही तुमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रॉपर्टी आहे आणि त्यात कुठेही ती प्रॉपर्टी स्वकष्टाने खरेदी केली गेलेली नाही किंवा माझ्या आजोबांनी किंवा माझ्या वडिलांनी स्वतंत्र अशी खरेदी केलेली नाही, हे त्यावरूनच, त्या फेरफारवरूनच सिद्ध होतं. त्यामुळे कुणी काहीही सांगितलं की नाही ती प्रॉपर्टी स्वकष्टार्जित आहे, तर आपण ते सिद्ध करू शकतो की नाही ती प्रॉपर्टी ही वडिलोपार्जित आहे, त्यामुळे त्यात मी एक नातवंड म्हणून माझा अवश्य हिस्सा निघतो, हे तिथूनच सिद्ध होतं.
आता दुसरी गोष्ट म्हणजे बाबा आपल्या कुटुंबाला जवळचे, ओळखीचे असे साक्षीदार, जे आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संपत्तीला साक्षीदार म्हणून साक्ष देऊ शकतील, कोर्टात ॲफिडेविट देऊ शकतील की बाबा ही प्रॉपर्टी त्यांची पिढ्यानपिढ्या चालत आलेली प्रॉपर्टी आहे. फक्त त्या साक्षीदाराचा असा स्वतः तुमच्या त्या प्रॉपर्टीमध्ये पर्सनल इंटरेस्ट नसला पाहिजे. आता जर का आपण कोर्टात हे साबित करू शकलो की बाबा हां, ही वडिलोपार्जितच प्रॉपर्टी आलेली आहे, जी पिढ्यानपिढ्या चालत आली आहे, जी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे आणि आता परत ती आमच्यामध्ये ट्रान्सफर झाली पाहिजे आणि आमचं सरसनिरस मानाने वाटप झालं पाहिजे. त्यामुळे जर का आपण त्यात सिद्ध केलं अशा पद्धतीने की बाबा ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे आणि त्याला लागणारे असे सक्षम पुरावे दिले, तर त्या नातवांना आजोबांच्या प्रॉपर्टीमध्ये निश्चितच हिस्सा मिळेल. फक्त त्यामध्ये प्रॉब्लेम एवढाच नसला पाहिजे की त्या आजोबांनी तसं काही विल केलं नसलं पाहिजे, म्हणजे मृत्यूपत्र केलं नसलं पाहिजे. नाहीतर पुन्हा त्या मृत्यूपत्राला चॅलेंज करणं आणि ते मृत्यूपत्र की बाबा ते व्हॅलिड आहे की नाही, ते सक्षम आहे की नाही, ते कायदेशीर आहे की नाही, हे सिद्ध करणं हे खूप जिकिरीचं ठरतं. त्यामुळे प्रथम वाटपाचा दावा करण्याआधी आणि की आजोबांना आम्हीच वारस आहोत हे जाहीर होऊन मिळण्याआधी आपण सर्व गोष्टी पूर्वीच शहानिशा करून घेणं आवश्यक ठरतं. नाहीतर आपलं काम जे थोडक्यात होणार असतं ते पुन्हा वाढत जातं. अशा प्रकारे आजच्या भागात आपण आजोबांच्या प्रॉपर्टीत नातवंड हे वारस ठरतात का आणि ते त्या प्रॉपर्टीत त्यांचा हिस्सा मागू शकतात का, वाटून घेऊ शकतात का, याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.